श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
सावंतवाडीतील वेंगुर्ला आगारातून सुटणाऱ्या वेंगुर्ला सातार्डा बस फेरी अनागोंदी नियोजनामुळे फटका बसला आहे. सर्वसामान्य प्रवासी व विशेष करून विद्यार्थ्यांना फटका बसला असल्यामुळे पुन्हा एकदा वेंगुर्ला आगारातील कारभार चव्हाट्यावरती आला आहे. वेंगुर्ला आगारातील बस फेऱ्यांचं नियोजन वादाचा विषय ठरला आहे. ही बस फेरी तात्काळ पूर्ववत करा, अन्यथा वेंगुर्ला आगाराची एकही बस मळेवाड गावातून जाऊ देणार नाही, असा इशारा उपसरपंच हेमंत मराठे यांनी दिला आहे.
वेंगुर्ला आगाराच्या ज्या बसफेऱ्या सोडल्या जातात गोव्याच्या दिशेने किंवा सातारड्याच्या दिशेने, तर त्या नेहमीच त्याचं नियोजन हे कोलमडलेलं असतं आणि त्याचा फटका हा सर्वसामान्य नोकरदार असेल, कामानिमित्त जाणारा प्रवासी असेल आणि सगळ्यात मोठा फटका बसतो तो शालेय मुलांचा. कॉलेजला जाणारी जी सकाळची मुलं असतात त्या मुलांना फार मोठे कष्ट घेऊन त्या शाळेपर्यंत किंवा कॉलेजपर्यंत जावं लागतं. आणि हे आजचंच नाही तर गेली वर्ष दीड वर्ष कोरोनानंतर हे पूर्ण असंच चालू आहे आणि गाड्या नाहीत येत, त्याची कुठची कल्पना दिली जात नाही आणि विचारल्यानं सांगतात की अचानक ड्रायव्हरला बरं नाही, कंडक्टर मिळाले नाहीत, अशी यांची उत्तरं असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील जी मुलं शिरोड्यामध्ये कॉलेजला जातात, वेंगुर्ल्याला जातात किंवा आजगाव शाळेमध्ये जातात, या मुलांना फार मोठं समस्या निर्माण होते आणि त्यांच्या तक्रारी ह्या ग्रामपंचायतकडे येतात, पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या. त्यामुळे अशा पद्धतीचा हा इशारा द्यावा लागलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.